भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय नाव,
रवींद्र रेंगडे.
काय करता?
आपले शेतीचा आहे व्यवसाय.
भातावणी झाली का?
हो, झाले.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
आमदार आपले अमोल कोल्हे.
ते खासदार आहेत.
हो, खास आमदार नाही माहिती एवढं आपल्याला.
आमदार अतुल बेनके आहेत.
आपण ते कसं त्याच्यामध्ये आपलं राजकारणामध्ये ना आपण लक्ष देतो.
शिक्षण किती झालं?
दहावी.
तालुक्याचे आमदार कोण माहीत नाही?
नाही, आता हे आता हात पण
अतुल शेठ बेनके आहेत. आता परत आमदार कोणाला निवडून द्यायचं? अतुल बेनके, शरद सोनवणे, आशाताई बुचके, सत्यशील शेरकर, मोहित ढमाले, अंकुश आमले, शरद लेंडे, आनंदराव चौगुले.
आता त्याच्यावर विचार करायला लागेल. आता कोणी जास्त कामं केलीत आपल्याकडे त्याच्यावर आहे.
दादा कोण कामाचा? तालुक्याला आमदार कोण पाहिजे?
तेच बोलतील आता, ते जवळचा माणूस आहे.
काय वाटतं तुम्हाला, कोण पाहिजे?
आता बघूया आता कसं आहे आपल्या गावामध्ये आता जे व्यक्ती मोठाले व्यक्ती आहे त्यांचा काय निर्णय असेल.
मग इकडं कोणी कामं केली?
नमस्कार.
इकडं कामं कोणी केली?
आता बेनके साहेबांनी पण भरपूर कामं केलेले आहेत पहिले पण.
बेनके साहेबांनी चांगली कामं केली.
हां.
आता बेनके जिंदाबाद, सोनवणे जिंदाबाद का शेरकर जिंदाबाद का बुचकेताई जिंदाबाद?
अहो सत्वशील लागणार आहे तुम्हाला काय
सत्यशील इकडचं
काय काय
सत्वशील सत्वशील लागणार आहे ह्या वर्षी.
कसं आहे, सत्यशील दादा आपलं ह्यावर
कोण लागणार आहे?
सत्वशील तो
आपले सत्यशील दादा शेरकर.
सत्यशील शेरकर.
हां.
त्यांचं नाव सत्यशील शेरकर आहे.
आहे बरोबर आहे, पण आज
शेरकर विजय होणार नक्की.
म्हणजे या भागामध्ये त्यांनी भरपूर कामं केले म्हणजे
नाही,
शेरकरांनी काय काय केलं शेरकरांनी?
हो, म्हणजे पोरांना, युवा जे आहेत आपल्यासारखे त्यांना भरपूर मदत केलेली.
बर, खिरेश्वरला
हो.
आपली जवळची माणसं आहेत ते.
शेरकर विजय होणार तुम्हाला खात्री?
हो, इकडे तर लागतील.
आता इकडचा कल शेरकरांच्या बाजूने जास्त आहे,
कारण का आपले जे पोरं आहेत सगळीकडे म्हणा क्रिकेट टीम असतात आपले, सगळं सर्वांना मदत केलेली आहे त्यांनी. म्हणजे आपलं हां, म्हणजे ते तरुण मुलं तर त्यांच्या पाठीशी राहणारच ते.
तरुण वर्ग शेरकरांच्या पाठीशी. चला ठीक आहे, काळजी घ्या.
हो.
ताई नमस्कार. कुठलं गाव?
अ?
कुठलं गाव?
खिरेश्वर.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
मला नाही सांगता येणार.
खासदार कोण आहेत?
नाही सांगता.
तालुक्याचे आमदार आहेत अतुल बेनके आणि खासदार आहेत डॉक्टर अमोल कोल्हे.
हम्म हम्म. हम्म.
आता विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत.
हो.
पुन्हा आमदार कोणाला निवडून द्यायचं? बेनके, सोनवणे, शेरकर, अंकुश आमले, आशाताई बुचके,
हं.
कोण योग्य वाटतं?
अतुल बेनके.
अतुल बेनके.
हो.
का बरं अतुल बेनकेच?
काय काम करतात ना ते.
अच्छा, कामं केलीत का?
हो.
तुमचं काय नाव?
सुनीता बाळू इरले.
चला ठीक आहे ताई. कुठलं गाव?
खिरेश्वर.
काय म्हणते पाऊस पाणी?
पाऊस आहे भरपूर आहे बुवा.
भाताची आवणी झाली की नाही?
हा, झाले.
आता काय तालुक्याचे आमदार कोण आहे आपल्या?
अं, बेनके, अतुल बेनके.
आता परत कोणाला निवडून द्यायचं?
आता कोणला आता जे काम करतील त्याला द्यायचं आणि कोणला द्यायचं?
आता बेनके, सोनवणे, शेरकर,
नाही, आहे ते बरोबर आहे.
कोणाला पसंती?
तोच माणूस आहे. तुम्हाला तुम्हाला बोललो तू.
कोण कोण? सोनवणे का बेनके?